नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, डिप्लोमाला ॲडमिशन घेतणार घेतलेल्या फर्स्ट इयरच्या विद्यार्थ्यांसाठी अकॅडमिक कॅलेंडर काय असतं हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तसेच जे विद्यार्थी सेकंड इयर आणि फायनल इयरला आहेत त्यांच्यासाठी पण हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, कारण या व्हिडिओमध्ये बघा काल बावीस ऑगस्ट रोजी अकॅडमिक कॅलेंडर रि रिलीज झालेलं आहे. आता रिवाईज आहे हे अकॅडमिक कॅलेंडर म्हणजे काय, तर तुमचं कॉलेज कधीपासून स्टार्ट होणार आहे, तुमची क्लास टेस्ट कधी आहे, तुमची प्रॅक्टिकल एक्झाम कधी होणार आहे, तुमची थिअरी एक्झाम कधी होणार आहे, तुमचा रिझल्ट कधी लागणार आहे, है ना. तर या सर्व गोष्टी, तुमचे परीक्षा फॉर्म कधी भरायचे आहेत, है ना, या सगळ्या गोष्टीचं जे हे असतं, शेड्यूल असतं, त्याला म्हणतो आपण अकॅडमिक कॅलेंडर. ठीक आहे, स्पेशली फर्स्ट इयरचे विद्यार्थी लक्ष द्या. तर काय होतं, तुमची टर्म जी सुरू होणार आहे म्हणजे कॉलेज सुरू होणार आहे तुमचं किती, दोन सप्टेंबरपासून ते तीस नोव्हेंबरपर्यंत. ठीक आहे, दोन सप्टेंबरपासून ते तीस नोव्हेंबरपर्यंत तुमचं शेड्यूल आहे फर्स्ट इयरचं. सेकंड इयर आणि थर्ड इयरचं ऑलरेडी सुरूच आहे. ठीक आहे, तर दोन सप्टेंबरपासून कॉलेज सुरू होणार. आता काही जे ऑटोनॉमस कॉलेजेस आहेत, आता सगळे कॉलेज जे आहेत ते किती दोन सप्टेंबरपासून स्टार्ट होतील. ठीक आहे, आणि जे काही ऑटोनॉमस कॉलेजेस आहेत, ऑटोनॉमस कॉलेजेसचं त्यांची डेट जी आहे ते मे बी थोडंफार चेंज होऊ शकतो, है ना. कॉलेज टू कॉलेज व्हॅरी करतं, बट एम एस बी टीनं काय सांगितलेलं आहे तुमचं की दोन सप्टेंबरपासून तुमचं कॉलेज सुरू व्हायला पाहिजे, है ना. हां, आता कॉलेज सुरू झाल्यावर सगळ्यात पहिले तुम्हाला असतो इंडक्शन प्रोग्राम. ठीक आहे, तर इंडक्शन प्रोग्राम काय असतो, तर तुमचं थोडक्यात इंट्रोडक्शन असतं फर्स्ट इयरच्या मुलांचं, की सगळ्या सब्जेक्टचं, सगळ्या शिक्षकांचं, कॉलेजचं इंट्रोडक्शन, त्या प्रोग्रामला म्हणत असतो आपण इंडक्शन प्रोग्राम. त्याचं शेड्यूल जे असते तो तुमच्या ग्रुपवरती, व्हॉट्सअपचे ग्रुप तयार होतील तुमच्या कॉलेजेसचे, त्याच्यावरती येईल ते. ठीक आहे, तर टर्म समजलं तुम्हाला की दोन सप्टेंबरपासून ते तीस नोव्हेंबरपर्यंत तुमचं कॉलेज चालणार आहे. त्याच्यानंतर बघा काय असतो, तर या ठिकाणी दिसते तुम्हाला फर्स्ट क्लास टेस्ट. तुमची क्लास टेस्ट जी आहे तेवीस ते पंचवीस ऑक्टोबरच्या दरम्यान होणार आहे फर्स्ट इयरवाल्यांसाठी, आणि रेग्युलरचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी अठ्ठावीस ते तीस ऑगस्टच्या दरम्यान पहिली क्लास टेस्ट होणार आहे. किती, अठ्ठावीस ते तीस ऑगस्टच्या दरम्यान. आणि या ठिकाणी तेवीस ते पंचवीस ऑक्टोबरच्या दरम्यान क्लास टेस्ट वन होणार आहे. ठीक आहे, आणि जे इवन सेमिस्टरवाले यांचं काही हे नाही आहे इथं. नंतर सेकंड क्लास टेस्ट बघा, फर्स्ट इयरची सेकंड क्लास टेस्ट होणार आहे सत्तावीस ते नऊ नोव्हेंबरच्या दरम्यान, आणि रेग्युलरच्या मुलाची बारा ते चौदा नोव्हेंबरच्या दरम्यान. ठीक आहे, आता क्लास टेस्ट काय असते विद्यार्थी मित्रांनो, बघा तुमची पासिंग जी असते ते टोटल शंभर मार्क शंभर मार्क असतात तुम्हाला एका विषयाचे, त्यातील सत्तर मार्काचा पेपर होत असतो, तीस मार्क हे इंटरनल असतात तुम्हाला. तर त्या तीस मार्काचा पेपर होत असतो एक, त्याला म्हणतो आपण क्लास टेस्ट. जसं तुम्ही युनिट टेस्ट वगैरे ऐकला असेल शब्द, तसं हे क्लास टेस्ट असते.
क्लास टेस्ट म्हणजे काय, तर अर्धा अर्ध्या सिलेबसवरती तुमची क्लास टेस्ट वन होते आणि उरलेल्या अर्ध्या सिलेबसवरती क्लास टेस्ट टू होते. तर या दोन्हीचं ॲव्हरेज काढलं जातं आणि ते तुम्हाला इंटरनलमध्ये दिलं जातं. सपोज एखाद्या विद्यार्थ्याला क्लास टेस्ट वन आणि टूमध्ये चं ॲव्हरेज जे आहे पंचवीस मार्क मिळाले तीसपैकी, तर त्या विद्यार्थ्याला पास होण्यासाठी सत्तरपैकी पंधरा मार्क घ्यावे लागतील. म्हणजे काय, तर क्लास टेस्टचे मार्क आणि पेपरचे मार्क दोन्ही मिळून किती पाहिजे तुम्हाला, चाळीस. येते लक्षात? चला पुढे, हे झालं क्लास टेस्ट. त्याच्यानंतर हा आता जे विद्यार्थी फार्मसी फर्स्ट इयरसाठी ॲडमिशन घेणार आहे त्यांचं कॉलेज होणार आहे एक ऑक्टोबरपासून सुरू. ठीक आहे, हे गोष्ट करतोय मी ऑक्टोबरची, एक महिन्यानंतर. त्याच्यानंतर फार्मसी सेकंड इयरचं होणार आहे पंधरा जुलैला, है ना. तर हे इयरली पॅटर्नचं आहे, याचा काही जास्त विषय नाही. आता बघूया आपण <clears throat> first year diploma first इयरचे. आता तुमच्या परीक्षा तर होणार आहे, परीक्षा फॉर्म भरायचे कधी? ठीक आहे, परीक्षा फॉर्म तर भरावं लागतील, त्याच्या त्याच्याशिवाय परीक्षा होणार आहे का? नाही. मुलांची परीक्षा फॉर्म भरायची डेट जी आहे ती अठरा सप्टेंबर ते सहा ऑक्टोबरच्या दरम्यान मुलं जे आहेत ते परीक्षा फॉर्म भरू शकतात. आता परीक्षा फॉर्म भरायचा कसा असतो याच्यावरती मी व्हिडिओ बनवेल, है ना, आणि त्याच्यावरनं तुम्हाला काय करायचं आहे तसं परीक्षा फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे, अठरा सप्टेंबर ते सहा ऑक्टोबरच्या दरम्यान परीक्षा फॉर्म भरायचा आहे. जर समजा सहा ऑक्टोबरपर्यंत भरला नाही, आठ आणि नऊ ऑक्टोबरपर्यंत जर भरायचं असेल तर दोनशे रुपये फाईन लागेल तुम्हाला. आणि याच्या पुढे जर गेलो आपण अकरा ते तेरा ऑक्टोबरच्या दरम्यान तर तुम्हाला पंधराशे रुपये पेनल्टी लागेल, म्हणजेच फाईन लागेल तो. ठीक आहे, तर परीक्षा फॉर्म भरायची डेट आहे अठरा सप्टेंबर ते सहा ऑक्टोबर, लक्षात ठेवा. तसं मी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे, तसेच व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन केला असेल तुम्ही, त्याच्यावरती मी नोटिफिकेशन टाकणारच आहे, है ना. हा ग्रुप जो आहे तो आपला फर्स्ट इयरचा, असाच पुढे सेकंड इयर फायनल इयरपर्यंत कंप्लीट होण्यापर्यंत तुम्हाला आपल्या ग्रुपवरती सगळे अपडेट्स मिळत राहतील तुम्हाला डिप्लोमाचे रिलेटेड. ठीक आहे, चला ओके. आता बघा या ठिकाणी नोट काय दिलेलं आहे. आता जे विद्यार्थी फर्स्ट इयरला ॲडमिशन घेतलेलं आहे अशा विद्यार्थ्यांचं बघा काय झालेलं आहे, तर एनरोलमेंट नंबरच नसतो, कारण त्यांनी एनरोलच केलेलं नाही. तर एनरोलमेंट फॉर्म कसा भरायचा ते तर कॉलेजच भरत असतं. ठीक आहे, तर त्याचे शेड्यूल जे आहे ते सेपरेटली तुम्हाला येईल, त्याच्यामध्ये तुमचा एनरोलमेंट नंबर जनरेट होईल. ठीक आहे, आता पुढे बघा, ते वरचं होतं ते विंटर एक्झामचं होतं, आता समर एक्झामचं म्हणजे समर दोन हजार पंचवीस पुढच्या सेमिस्टरच्या एक्झामचं पण शेड्यूल एम एस बी टीनं काय केलेलं आहे, आत्ताच बनवून ठेवलेलं आहे. बघा, अठरा फेब्रुवारी ते दोन मार्चच्या दरम्यान तुम्हाला एक्झाम फॉर्म भरायचे आहेत. कधीचे? समर दोन हजार पंचवीसचे, म्हणजे हा निकाल लागल्यानंतर पुढच्या सेमिस्टरला आहे ना. तर एम एस बी टीचं काम हे खूप हे काय म्हणतात शेड्यूलमध्ये असतं, प्लॅनिंग जे आहे ते जबरदस्त आहे त्याचे. ठीक आहे. आता बघा पुढे तुमची पेपर होण्याच्या अगोदर तुमची असते प्रॅक्टिकल एक्झाम है ना. तर प्रॅक्टिकल एक्झाम कधी होणार? तर जे जे विद्यार्थी सेकंड इयर आणि फायनल इयरला आहे त्यांची प्रॅक्टिकल एक्झाम होणार आहे वीस ते अठ्ठावीस नोव्हेंबरच्या दरम्यान. ज्या विद्यार्थ्यांनी आत्ता यावर्षी ॲडमिशन घेतलेलं आहे त्यांची प्रॅक्टिकल एक्झाम होणार दोन ते सात डिसेंबरच्या दरम्यान. ठीक आहे, आलं लक्षात? हां, तर या ठिकाणी किती आहे, दोन ते सात डिसेंबरच्या दरम्यान तुमचे काय होणार आहे, प्रॅक्टिकल एक्झाम होणार आहे. आता Theory Exam सांगा कधी होणार आहे असं म्हणलं तर आपण सांगू जे विद्यार्थी सेकंड आणि फायनल इयरचे विद्यार्थी आहेत तसेच बॅकलॉगवाले मुलं आहेत त्यांची एक्झाम जी आहे ही तीन ते चोवीस डिसेंबरच्या दरम्यान होणार आहे. Theory Exam, कोणती गोष्ट करत आहे मी, Theory Exam जी फायनल एक्झाम असते तुमची. आणि जे विद्यार्थी फर्स्ट इयरचे आहेत त्यांची एक्झाम होणार आहे नऊ ते चोवीस डिसेंबरच्या दरम्यान. ठीक आहे. आता ही एक्झाम झाली, या एक्झामच्या नंतर तुमचं काय होईल पुढे, तर निकाल लागेल तुमचा. तर निकाल कधी लागेल, तर फोर्थ वीक ऑफ जानेवारी, म्हणजे सव्वीस जानेवारीच्या आसपास तुमचा निकाल हा लागेल. ठीक आहे. आता हे झालं आपलं विंटर एक्झामचं. आता तुम्ही म्हणाल की सर समर एक्झामचं काय आहे, तर समर एक्झामचं पण प्रॅक्टिकल दिलेलं आहे या ठिकाणी. बघा, अठरा ते अठ्ठावीस एप्रिलच्या दरम्यान प्रॅक्टिकल होणार आहे आणि दोन ते चोवीस मेच्या दरम्यान तुमची Theory Exam होणार आहे दोन हजार पंचवीस, आणि त्याचा निकाल लागणार आहे फोर्थ वीक ऑफ जून. ठीक आहे. आणि पुढचं जे वर्ष सुरू होईल तुमचं त्याचीसुद्धा तारीख या ठिकाणी एम एस बी टीनं डिक्लेअर केलेली आहे. ती जी आहे एक जुलैला तुमचं पुढचं सेशन सुरू होणार आहे, म्हणजे सेकंड इयर सुरू होईल. ठीक आहे. तर एवढं time to time up to date काम असतं एम एस बी टीचं. एम एस बी टी, आता तुम्ही म्हणत असाल की M S B T M S B T हे सरला काय म्हणत आहेत एम एस बी टी, तर एम एस बी टी ही जी बोर्ड आहे या बोर्डच्या अंडर आपलं diploma चालतं. ठीक आहे. ह्याच्यामध्ये diploma मध्ये पॉलिटेक्निक आणि फार्मसी हे दोन्ही या बोर्डच्या अंडर चालतं. ठीक आहे. तर I hope तुम्हाला समजलं असेल. याच्या व्यतिरिक्त जर तुमच्या मनामध्ये काही डाऊट असेल रिगार्डिंग First year admission, second year M S B टीशी related, तर तुम्ही विचारू शकता. तसेच आपले व्हॉट्सअपचे ग्रुप बनलेले आहेत. फर्स्ट इयरचा ग्रुप डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, सेकंड इयरचं सेपरेट आहे आणि फायनल इयरचं पण सेपरेट आहे. जर ग्रुप तुम्ही जॉईन केला नसेल तर ग्रुप जॉईन करून घ्या. त्याच्यामध्ये मी आपण डेली अपडेट, डेली म्हटल्यापेक्षा जे काही इम्पॉर्टंट अपडेट्स येत राहतात ते या चॅनलमध्ये देत असतो आपण आणि व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती नोटिफिकेशन टाकत असतो. आता हे सर्क्युलर जर तुम्हाला पाहिजे असेल तर याचे पी डी एफ जे आहे ते आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये मी टाकलेले आहे, ते तुम्ही बघू शकता. ठीक आहे, तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.